ही कापसासारखी मऊसूत व रसरशीत अशी रसमलाई बघा आहे ना, बघितल्या बघितल्या खावीशी वाटेल अशी. मग वाट कशाची बघताय, ही रेसिपी मी शेअर करते आणि याच पद्धतीने या रक्षाबंधनला ही रसमलाई करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशी झाली ती.
हॅलो नमस्कार, मी सोनल Mejwani by sonal मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण रसरशीत आणि कापसासारखी मऊ अशी रसमलाई करत आहोत. रसमलाई माझी फेवरेट आहे आणि माझ्या भावाला पण अतिशय आवडते, म्हणूनच रक्षाबंधन स्पेशल जर काही मिठाई करायची असेल ना तर रसमलाई करायची. आणि या रसमलाईची मी अगदी परफेक्ट रेसिपी आज तुमच्याशी शेअर करणार आहे, कारण ती माझ्या पप्पांच्या हॉटेलमधून यांना चोरून आणली आहे. जस्ट जोकिंग, तुम्हाला तर माहिती आहे माझ्या पप्पांचं हॉटेल आहे आणि त्यांचीच ही रेसिपी आहे. तर ही रेसिपी त्यांच्याकडून मी शिकले आणि नंतर मग ही रेसिपी केलेली आहे. म्हणजे याआधी पण मी बऱ्याचदा केली, पण ही रेसिपी मी दोन ते तीन वेळा, दोन ते तीन वेळा काय त्याच्यापेक्षा जास्त वेळा ट्राय केलेली आहे आणि बऱ्याचदा मला जमलेली पण आहे. म्हणूनच आजची ही परफेक्ट रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर चला आजच्या आपल्या या कापसासारख्या मौसूद आणि मस्त रसरशीत अशा रसमलाईच्या रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी आपल्याला दोन प्रकारचं दूध लागणार आहे. एक फुल फॅट मिल्क घेऊ आणि एक गाईचं दूध घेऊ. तर जे क्रीमवालं किंवा थोडंसं घट्ट असं जे असतं ना, म्हणजे आता बफेलो मिल्क किंवा म्हशीचं जे दूध असतं ते आपल्याला रबडी करायला किंवा या रसमलाईचं जे दूध आहे ना ते करायला लागणार आहे. आणि रसमलाईचे गोळे करण्यासाठी इथे गाईचं दूध वापरायचं आहे. तर मी हे दोन्हीही पॅकेटचं दूध वापरत आहे. पॅकेटचंच दूध वापरा, त्याच्यामुळे काय होतं यामध्ये फॅट्सचं प्रमाण जास्त असतं आणि त्यामुळे आपला हा जो पदार्थ आहे तो अतिशय व्यवस्थित होतो, अजिबात बिघडत नाही किंवा चुकत नाही. तर हे बघा, आता मी दोन्ही दूध काढून घेतले. म्हशीचं दूध जे आहे ते मी मागच्या साईडला ठेवलेलं आहे, जे आपल्याला आटवायचं आहे तर ते आपण आटवू. याला अर्धा ते पाऊण तास लागणार आहे. कितपत आटवायचं मी तुम्हाला सांगते. आणि हे जे गाईचं दूध आहे त्याला आपल्याला फाडायचं आहे, तर त्याचा छेना बनवायचा आहे किंवा जसं पनीर वगैरे बनवतो ना त्या पद्धतीचं बनवायचं आहे. तर या दुधाला आधी उकळून घ्यायचं. हे बघा, दुधाला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी एका वाटीमध्ये एक टेबलस्पून इतकं विनेगर ॲड केलं आणि ते पाणी म्हणजे विनेगर असलेलं पाणी यामध्ये घालायचं, थोडं थोडं घालायचं आणि उकळी येऊ द्यायची. तर हे बघा, इथे दूध फाटलेलं आहे. आता यातलं पूर्ण जे मिल्क प्रॉडक्ट आहे ते एका बाजूला होणार आणि जे पाणी आहे ना ते एका बाजूला होणार. तर जोपर्यंत पूर्ण पाणी असं हिरवं पाणी वेगळं होत नाही तोपर्यंत हे घालत राहायचं आहे, म्हणजे विनेगरचं पाणी यामध्ये घालत राहायचं. तर हे बघा, आपला हा छेना तयार झालेला आहे. आता आपण याला एका कपड्यावरती काढू.
याला स्वच्छ धुवून घेऊ, कारण आपण व्हिनेगर वापरलंय त्याचा आंबट वास नको यायला म्हणून. तर मी व्यवस्थित आधी चमच्याने केलं, कारण हे खूप गरम आहे आणि हाताने स्वच्छ हे धुवून घेतलं. आता याला बांधून आपल्याला अर्धा तास बाजूला ठेवायचं. यावरती थोडीशी जड वस्तू पण तुम्ही ठेवू शकता किंवा असंच ठेवलं तरी चालतं. एखादी जड वस्तू ठेवा म्हणजे एक्स्ट्रा पाणी निघेल. आणि आपल्याला हे जे आहे ना खूप खूप पाणी असलेलं नको आहे आणि खूप ड्राय पण नको आहे. कसं असावं हे मी सांगते. हे बघा, इथे अर्धा तास झालेला आहे. यावरती मी थोडं जड वस्तू ठेवली होती म्हणजे यातलं एक्स्ट्रा पाणी निघेल. तर हे बघा, असा आपला हा छेना किंवा असं पनीर तयार झालेला आहे. आता याला सगळ्यात आधी फोडून घ्यायचं आहे. तर हे बघा, थोडंसं मॉइश्चर असावं, म्हणजे खूप ड्राय नको आणि हाताला असं थोडं पाणी लागतं ना तसं असायला पाहिजे. खूप असं पिळल्यानंतर खूप पाणी निघालं नाही पाहिजे, एवढं तर ते ड्राय पाहिजे. मी इथे जे सांगत आहे ती खूप महत्त्वाची टिप आहे, नक्की लक्षात ठेवा. आता हे बघा, हे सगळं मी फोडून घेतलेलं आहे आणि आता याला मॅश करायचं आहे. छान व्यवस्थित दहा मिनिटं याला मॅश करायचं, कारण जोपर्यंत तुम्ही याला व्यवस्थित मॅश करणार नाही तोपर्यंत आपला आपली जी रसमलाई आहे ती परफेक्ट होणार नाही. आणि अजून एक इथे महत्त्वाचं, याला ओव्हर मॅश पण नाही करायचं, म्हणजे याच्यामधून खूप तूप निघेल इथपर्यंत पण मॅश नाही करायचं. सात मिनिटं इनफ आहे एवढ्या इतक्याला मॅश करायला. आता याला असं हाताने मॅश करायचं आहे. सुरुवातीला आपण हे क्रम्बल असे फोडून घेतले आणि आता याला या आपल्या हाताच्या खालच्या बाजूने यांना व्यवस्थित मॅश करायचं आहे आणि थोडंसं प्रेशर देऊन मॅश करायचं, खूप हलक्या हाताने नाही करायचं. थोडं प्रेशर दिलं की त्याच्यातले जे सगळे ग्रॅन्युल्स आहे ना ते छान प्लेन होतात आणि आपली जी रसमलाई आहे ना ती अगदी सॉफ्ट होते, कापसासारखी सॉफ्ट तयार होते. तर हे बघा किती मस्त प्लेन टेक्स्चरचा आता हा गोळा तयार झालेला आहे. आणि हो, यामध्ये मी थोडासा पिवळा कलर घातलेला आहे किंवा केशरचं पाणी वगैरे घातलं तुम्ही किंवा केशरचं थोडंसं दूध घातलं दोन तीन ड्रॉप्स तरीही चालेल. तर मला हा थोडासा पिवळा कलर पाहिजे होता म्हणून मी इथे रंग घातलेला आहे. जर तुम्ही घरी करत असाल तर इथे रंग वगैरे घातला नाही तरीही चालेल. आता हे जे आपण मळून ठेवलेलं आहे, आता यामध्ये एक टेबलस्पून इतका मैदा घालायचा आहे. जर हे उपवासाला तुम्ही खात असाल तर यामध्ये एक टेबलस्पून अरारोट पावडर घालायची, पण आपण उपवासासाठी नाही करत आहोत तर त्यासाठी म्हणून मी इथे एक कप सॉरी एक टेबलस्पून इतका मैदा घातलेला आहे आणि याला परत छान मिक्स करून घ्यायचं. तर मैदा घातल्यामुळे याला छान बाइंडिंग येते आणि आपले हे जे रसमलाई आहे ते अजिबात उकळताना म्हणा किंवा त्याला दुधामध्ये घातल्यानंतर ती तुटत नाही. तर इथे ही महत्त्वाची टिप आहे, नक्की लक्षात ठेवा. एक टेबलस्पून इतकं मैदा घालून हे छान मळून घेतलं. आता याचे आपण गोळे तयार करून घेऊ. तर आज मी याचे रसमलाईचे असे थोडे मोठे गोळे करत आहे. जर तुम्हाला रसअंगुरी करायची असेल ना तर याच पद्धतीने करायचे आणि छोटे छोटे गोळे करायचे. तर आता हे बघा, मी चांगले असे मोठे गोळे तयार करून घेतले आणि आता याला या साखरेच्या पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे या पॅनमध्ये एक कप साखर घेतली आणि तीन कप इथे पाणी घेतलेलं आहे. ही साखर छान मेल्ट झाली की यामध्ये हे गोळे सोडायचे आणि सात ते आठ मिनिटं याला छान उकळू द्यायचं. उकळताना गॅस मोठा ठेवायचा आणि यामध्ये ना थोडं थोडं पाणी ॲड करत राहायचं, म्हणजे हे जे गोळे आहेत ते अजून छान फुलतात आणि खाली बसत नाही. हे का बरं करायचं, कारण जसं आपण गॅस मोठा ठेवलेला असतो तर साखर राहते आणि पाणी इव्हॅपोरेट होते किंवा पाणी उडून जातं. तर मग काय होतं की हे जे रसमलाईचे गोळे आहे ना ते खूप डेन्स होतात किंवा असे सॉफ्ट होत नाही, कडक होतात. तर इथे ही महत्त्वाची टिप आहे, नक्की लक्षात ठेवा. जेव्हा कधी पण आपण रसमलाई करतो, रसगुल्ला करतो, तर यावेळेस हे जेव्हा आपण या साखरेच्या पाण्यामध्ये उकळतो ना, त्यामध्ये थोडंसं उकळी आली की अगदी थोडं थोडं पाणी घालायचं, म्हणजे तीन चार टेबलस्पून किंवा पाव कप इतकं पाणी घालत राहायचं आणि हे सात ते आठ मिनिटं चांगलं शिजू द्यायचं किंवा उकळू द्यायचं.
आता हे पाच मिनिटं उकळतपर्यंत ना आपण दुधाला बघून घेऊ. तर दूध पण आपलं चांगलं शिजलेलं आहे, म्हणजे आट आटलेलं आहे. तर हे मी सेवन्टी फाय पर्सेंट एवढं ठेवलेलं आहे, ट्वेंटी फाय पर्सेंट मी एवढं आटवलेलं आहे. आता यामध्ये आपण एक टेबलस्पून मी कस्टर्ड पावडर घालत आहे. ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. आणि या दुधाला जर तुम्ही कस्टर्ड पावडर जर नाही वापरणार असेल तर मग या दुधाला तुम्ही फिफ्टी पर्सेंट आटवा, म्हणजे थोडंसं छान असं थिक असं दूध तयार होईल. तर आता मी इथे थोडंसं कस्टर्ड पावडर वापरलेलं आहे. तर थोड्या दुधामध्ये एक tablespoon custard powder add केली आणि हे दूध यामध्ये ॲड केलं आणि पाच मिनिटं याला शिजू देऊ. सोबतच मी यामध्ये थोडंसं केशर घातलेलं आहे. केशर घातल्याने पण ना खूप असा रंग येत नाही, पण जर तुम्हाला थोडासा पिवळा किंवा आता मला कॅमेरासाठी थोडासा पिवळा कलर असा पाहिजे होता म्हणून मी यामध्ये थोडासा पिवळा रंग घातलेला आहे. तो पण ऑप्शनल आहे, म्हणजे तुम्ही घरच्या घरी करत असाल तर तुम्हाला रंग वगैरे घालायची गरज नाही आहे, फक्त केशर घाला, खूप छान रंग येतो. आणि आता यामध्ये अर्धा कप इतकी साखर घालू. अर्धा कपपेक्षा मी थोडी कमी घातलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला कितपत गोड आवडतं त्याप्रमाणे. पाव चमचा वेलची पूड घालू. मी इथे चार ते पाच इतक्या वेलची बारीक कुटून घेतल्या, त्या घातल्या आणि हे छान मिक्स करू. एक पाच मिनिटं परत त्याला उकळू देऊ, तोपर्यंत ही साखर पण मेल्ट होईल आणि जे आपण कस्टर्ड पावडर यामध्ये घातलंय ते पण व्यवस्थित शिजेल. आणि इथे मी चिमूटभर जो रंग घातलेला आहे तर तो असा फक्त न घालता थोडा दुधामध्ये तो मिक्स करा आणि मग ते दूध या पूर्ण दुधामध्ये मिक्स करा, त्याने रंग छान येतो. आणि हो, रंगाच्या ऐवजी तुम्ही थोडीशी हळद पण यामध्ये घालू शकता.
टेस्ट पण येणार नाही आणि रंग पण चांगला येईल. आता हे दोन्ही पण आपल्याला अर्धा ते पाऊण तास बाजूला ठेवायचं आहे आणि थोडं थंड किंवा रूम रूम टेम्परेचरवरती आपल्याला हे करून घ्यायचं आहे. त्यानंतर ही जी रसमलाई आहे किंवा हे जे रसमलाईचे गोळे आहे ते या साखरेच्या पाण्यामधून थोडेसे पिळून काढायचे आणि या दुधामध्ये घालायचे आहे. तर हे थोडं थंड करून घ्यायचं, त्यानंतरच घालायचं, नाही तर दूध फाटण्याची शक्यता असते. तर हे बघा, इथे मी अर्धा ते पाऊण तास ठेवल्यानंतर आता हे सगळे गोळे यामध्ये घालून घेते आणि याला एक तास आपण फ्रीजमध्ये ठेवू, म्हणजे छान थंडगार हे रसमलाई आपण सर्व करू. हे बघा, इथे मस्त एक ते सव्वा तास झालेला आहे आणि तोपर्यंत मी ही जी रक्षाबंधन स्पेशल थाळी आहे ना ती तयार करून घेतली. आणि आता हे जे रसमलाई आहे ते पण इतके मस्त थंडगार झालेले आहे. यामध्ये मी थोडेसे बदाम आणि पिस्त्याचे काप घातले आणि अशी थंडगार ही रसमलाई रसरशीत आणि कापसासारखी मऊ अशी ही रसमलाई सर्व केलेली आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत आहे. तर या रक्षाबंधनला नक्की ट्राय करा.
तर बघितलात ना किती मस्त आपली ही रसमलाई तयार झालेली आहे, खूप अप्रतिम झाली आहे. इथे मी जे प्रमाण सांगितलं आहे त्याच प्रमाणात जर तुम्ही ही रसमलाई केली तर अगदी परफेक्ट होणार. आणि इथे आपण थोडासा पिवळा रंग वापरला आहे, ऑप्शनल आहे, नाही घातला ना तरीही चालेल, पण कसं कॅमेरामध्ये चांगला दिसावा म्हणून मी घातलेला आहे. तुम्ही याऐवजी केशर घालू शकता आणि केशरचा पण छान रंग पण येतो आणि फ्लेवर पण येतो. तर चला आजची आपली ही मस्त अशी रसमलाईची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपी सोबत उद्या दुपारी नाही सोमवारी दुपारी दोन वाजता, कारण मी दर सोमवार ते शुक्रवार दुपारी दोन वाजता रेसिपी शेअर करत असते. आणि या सगळ्या रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकन आहे ते पण प्रेस करा. चला तर भेटूया सोमवारी दुपारी दोन वाजता, तोपर्यंत बाय.